नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला बस केला. आजच्या नवीन अपडेट सहित समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्याबाबत राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन लवकरच करण्यात येणार आहे. सदर बैठकीमध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच निवृत्त वेतनधारकांना वाढीव डीए लागू करण्यात येणार आहे. देशामध्ये काल दिनांक 9 जून पासून खऱ्या अर्थाने आचारसंहिता उठली आहे. यामुळे राज्यातील विविध प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतले जाणार आहे. यामध्ये राज्यातील शेतकरी, कर्मचारी, निवृत्त वेतनधारक व इतर विविध प्रलंबित असणाऱ्या बाबीवर निर्णय घेतले जाणार आहे. महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणार. राज्य शासन समिती सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी व निवृत्त वेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1 जानेवारी 24 पासून 4% डीए वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना एकूण 50% प्रमाणे डीए वाढ मिळेल. माहे जुलै पेड इन जुलै आणि पेन्शन देयकासोबत मिळणार वाढीव डीए. माहे जून पेड इन जुलै वेतन आणि पेन्शन देयकासोबत कर्मचाऱ्यांना वाढीव 4% डीएचा प्रत्यक्ष लाभ दिला जाईल, अशी माहिती समोर येत आहे. तर माहे जानेवारी ते मे महिन्याच्या कालावधीमध्ये डीए फरकाची रक्कम जूनच्या वेतनासोबत अदा केली जाईल. कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली जाणार असून त्यामध्ये विविध प्रलंबित बाबीवर निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये कर्मचारी प्रलंबित डीए बाबत अधिकृत निर्णय घेतला जाईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी थकीत महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.